गणपती बाप्पा मोरया. काल रात्री गणपती माझ्या स्वप्नात आले होते. सोंडेनेच डोळे पुसत गाऱ्हाणे त्यांचे सांगत होते. गणेश चतुर्थीचा जणू त्यांनी धसकाच घेतलाय. अनंत चतुर्थीची वाट आतापासूनच पाहू लागले. किडनॅप केल्यासारखे तोंड झाकून आणले. कसे आणले, कुठे नेले, काहीच नाही कळले. भजन सेवेसाठी भजन मंडळही आले. भजन सेवेसाठी भजन मंडळही आले. ऐकायला ते आणि मी सोडून संयोजकही नाही थांबले. ऐकायला ते आणि मी सोडून संयोजकही नाही थांबले. ऑर्केस्ट्राच्या रात्री झोप मला आवडेना. ऐका दाजीबा काटा लगाची शिसारी मला आली. रुची पालट म्हणून एकाने लावणीचीच कॅसेट लावली. आधीच माझे कान मोठे, आधीच माझे कान मोठे, त्यात स्टुडिओ जोर करतोय. कांठाला बसून बसून बहिराच व्हायचा राहिलोय. विसर्जनाच्या मिरवणुकीत हाल माझे सांगवेना. विसर्जनाच्या मिरवणुकीत हाल माझे सांगवेना. स्पीकर वाजंत्रीच्या मागे मला कोणीच पाहेना. म्हणलं तर चौघांनी पकडून ठेवलेले. उठून पळावं म्हणलं तर चौघांनी पकडून ठेवलेले. अंधार नको कुठं म्हणून लख्ख लाईट लावलेले. विसर्जनाच्या वेळी मात्र मन भरून नव्हे तर घाबरून गेले. विसर्जनाच्या वेळी मात्र मन भरून नव्हे तर घाबरून गेले. कारण पुढच्या वर्षी यायचं आमंत्रण सर्वांनी दिले. नाही कुणाबद्दल माझी काहीच तक्रार नाही. टिळकांना मात्र मी शोधतोय. जनजागरणाची त्यांची कल्पना काय असावी यावर सध्या विचार करतोय. यावर सध्या विचार करतोय. गणपती बाप्पा मोरया.